ZakirHussain यांना आपण त्यांच्या तबला वादनामुळे ओळखतो, पण त्यांनी स्वतः काही चित्रपटांमध्ये देखील काम केलंय. याबद्दल तुम्हाला माहिती आहे का? ज्यांच्या बोटांमध्ये सरस्वती वास करते आणि ताल रूपाने ती प्रकट होते असं म्हणता येईल ते म्हणजे उस्ताद झाकीर हुसैन. काल या सरस्वती पुत्राच्या निधनाची बातमी आली. आजच्या व्हिडिओमधून आपण त्यांचा जीवन प्रवास जाणून घेऊयात. 9 मार्च 1951 रोजी मुंबई इथे जन्माला आलेले झाकीर हुसैन आपल्या वडिलांकडून तबला वादनाचा वारसा घेऊन आले होते. त्यांचे वडील म्हणजे उस्ताद अल्लारखा साहेब हे सुद्धा प्रसिद्ध तबलावादक. वयाच्या अवघ्या 11व्या वर्षी झाकीर हुसैन यांनी आपला पहिला वहिला शो आणि तो सुद्धा अमेरिकेत सादर केला होता. वयाच्या 12व्या वर्षी आपल्या वडिलांच्या समवेत त्यांनी एक कॉन्सर्ट केला. विशेष बाब म्हणजे पंडित रविशंकर, उस्ताद अली अकबर खान, बिस्मिल्ला खान, पंडित शांताप्रसाद आणि पंडित किशन महाराज यांची सुद्धा त्या कॉन्सर्टमध्ये उपस्थिती होती. या शोमध्ये त्यांनी केलेल्या सादरीकरणासाठी त्यांना 12 रुपये मानधन मिळाले होते. त्यानंतर त्यांनी अनेक शो केले, पण हे 12 रुपये त्यांच्यासाठी सर्वात अमूल्य होते असं त्यांनी एका मुलाखतीमध्ये सांगितलेलं. सुरुवातीच्या काळात जेव्हा झाकीर हुसैन रेल्वेने प्रवास करत तेव्हा त्यावेळी त्यांचा तबला ते कधीच खाली ठेवत नसत. इतका त्यांचा त्या तबल्यावरती जीव होता. फक्त तबलाच नाही तर अभिनय क्षेत्रात देखील त्यांनी काम केले. 1983 साली ब्रिटिश चित्रपट हीट अँड डस्टमध्ये त्यांनी डेब्यू केलं. त्यानंतर 1998 मध्ये साज चित्रपटात शबाना आझमी यांच्या प्रियकराची भूमिका त्यांनी निभावली होती. आणि अजून एक विशेष गोष्ट म्हणजे 1960 साली आलेल्या मुघले आझम चित्रपटात सलीमच्या लहान भावाचा रोल सुद्धा झाकीर हुसैन यांना ऑफर करण्यात आलेला, पण त्यांच्या वडिलांचा याला विरोध असल्यामुळे त्यांनी ती भूमिका नाकारली. झाकीर हुसैन यांच्या तबला वादनाची झलक बघायची असेल तर त्यांनी केलेले planet drum, sound scope, remembering Shakti हे अल्बम एकदा नक्की ऐका. तबला वादनातील त्यांच्या अभूतपूर्व योगदानाबद्दल त्यांना अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात सुद्धा आलं होतं. त्यातील महत्त्वाचे पुरस्कार म्हणजे 1990 साली संगीत नाटक अकॅडमीचा पुरस्कार, 1992 आणि 2009 साली मिळालेला ग्रॅमी पुरस्कार, 2019 साली संगीत नाटक अकॅडमीकडून मिळालेला अकॅडमी रत्न पुरस्कार आणि यापेक्षा अभिमानाची गोष्ट म्हणजे 1988 साली पद्मश्री, 2002 साली पद्मभूषण आणि 2023 साली पद्मविभूषण या तिन्ही पद्म पुरस्कारांनी देखील त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. अशा या तालयोगी रत्नाला आमची आदरांजली.